उर्वरित महिलांना एक रुपयासुद्धा अजूनपर्यंत का नाही मिळाला? तर मित्रांनो, काही महिला अशासुद्धा आहेत ज्या अपात्र असून त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता आणि कदाचित त्यांना माहिती नसेल की त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे किंवा त्या महिला अपात्र झालेल्या आहेत. अशा महिला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. तसंच ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत, म्हणजेच त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे, काही कारणास्तव त्यांचं आधार सीडिंग किंवा डी बी टी बँकेत झालेलं नाही, तर अशा महिलांना सुद्धा एक रुपयासुद्धा आला नसेल, कारण त्यांचं बँकेला आधार डी बी टी किंवा आधार सीडिंग झालेलं नाही. तर मित्रांनो, काही महिला ज्या आहेत त्या आधार सीडिंग करण्यासाठी बँकेत जातात आणि बँक अधिकाऱ्यांना सांगतात की आधार लिंक करायचं आहे. तर मित्रांनो, आधार लिंकिंग आणि आधार सीडिंग या दोन्ही प्रक्रिया वेगवेगळ्या आहेत. आधार लिंकिंगमध्ये आधार कार्ड हे फक्त डॉक्युमेंट म्हणून बँकवाले घेत असतात आणि आधार सीडिंगमध्ये जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो तुमच्या बँक खात्याला जोडलेला असतो, म्हणजे त्याच बँक खात्यावर सरकारी योजनेचे लाभ हे पाठवले जातात. त्यालाच आधार सीडिंग किंवा डी बी टी असे म्हटले जाते. तर आता ज्या महिलांचं आधार सीडिंग किंवा डी बी टी झालं नसेल तर अशा महिलांनी बँकेत जाऊन आधार सीडिंगचा किंवा डी बी टीचा फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर तुमचा आधार सीडिंग किंवा डी बी टी होऊन जाईल. आणि जर तुम्हाला आधार सीडिंग किंवा डी बी टी करण्यात उशीर होत असेल किंवा सतत बँकेत जाऊन सुद्धा आधार सीडिंग किंवा डी बी टी होत नसेल तर तुम्ही जिथे राहता तिथे जवळपास पोस्ट ऑफिस असेल त्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर जे अधिकारी असतील त्यांना सांगायचं आहे की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं डिजिटल अकाउंट ओपन करायचं आहे. तर तिथले अधिकारी जे आहेत ते तुमचं आधार कार्ड घेतील आणि आधार कार्ड घेतल्यानंतर तुमचे आधार कार्डची डिटेल्स घेतल्यानंतर तो तुमची के वाय सी केली जाईल. के वाय सी केल्यानंतर तुमचं इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला तिथे एक कार्ड दिलं जाईल, त्या कार्डवर तुमचं नाव असेल आणि अकाउंट नंबर असेल, अशी सर्व डिटेल असेल. त्यानंतर जे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये अकाउंट ओपन केलेलं आहे त्या बँक अकाउंटला चोवीस तासाच्या आतच आधार सीडिंग किंवा डी बी टी होऊन जाईल आणि लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होतील. की आणि जर डी बी टी किंवा आधार सीडिंग आहे त्या बँकेत होत नसेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं एक डिजिटल अकाउंट ओपन करायचं आहे. त्यानंतर चोवीस तासाच्या आतच डी बी टी किंवा आधार सीडिंग होणार आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.